आता व्हिडिओ झाला पाहिजे.
हाय ज्योती, काय बनवतेस तू?
आज आपण बनवणार आहोत चुलीवरचं सुक्क चिकन.
चुलीवरचं सुक्क चिकन.
येस, आज आपण वातावरणही तुम्ही बघू शकता एकदम छान आहे, थंडगार वातावरण आहे, त्याच्यामध्ये पाऊसही पडतो, त्यामुळे सगळ्यांचं असं मन झालंय की चुलीवरचं सुक्क चिकन खायचं.
चूल कुठे?
चिकनसाठी काय काय सामान घेतलंयस तू?
आता चिकनसाठी सगळ्यात पहिलं तर आपण हे एक किलो चिकन घेतलंय,
ओके.
तर त्यासाठी आपण छान धुवून असं एक किलो हे गावरान कोंबडीचं चिकन घेतलंय. ठीक आहे. त्याच्यानंतर हे थोडंसं वाटण हे आपण आता मॅरिनेट करताना थोडंसं टाकू. त्यानंतर फोडणी देताना कांद्याची जेव्हा आपण फोडणी देऊ ना त्यावेळेस त्यातलं थोडंसं आपण वाटण वापरूया.
हो हो. ओके.
त्यानंतर इथे मॅरिनेट करण्यासाठी ॲक्च्युली असं तर गावरान चिकन जेव्हा आपण करतो सुक्कं चिकन त्यामध्ये दही नाही वापरत, पण थोडंसं टँगी फ्लेवर येण्यासाठी मी थोडं दही पण ॲड करणार आहे.
ओके.
सो हे दही हां, आणि आधी सगळ्यात पहिलं आधी आपल्याला मॅरिनेट करायचं आहे.
ॲडिशनल
हे त्यासाठी हळद आणि मीठ टाकून आपण मॅरिनेट करणार आहोत. मॅरिनेट करायला घेऊया. ठीक आहे. तर मी थोडीशी हळद टाकते, भाजलेल्या तिळाची पावडर पण घेतली. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये खूप छान टेस्ट येते. थोडीशी आपण हे पण ॲड करूया.
ॲडेड फ्लेवर टाईप असेल ना?
हां, ते आपण आमटी म्हणजे हे ग्रेव्ही वगैरे करताना पण टाकू शकतो, छान लागतं त्याने.
ओके.
आता मी मॅरिनेट करते.
हो. त्यासाठी पहिला काय घेणार आहे?
हां,
त्यासाठी पहिला काय घेणार आहे?
थोडंसं हळद, थोडीशी हळद टाकते, जास्त नाही, थोडीशी, हाफ स्पून. थोडीशी मी हळद टाकली, मॅरिनेट करूया.
हम्म.
पाऊस येतोय, पावसामध्ये आपला अर्धा मसाला भिजायला लागला. आता मी हळद टाकली.
हो.
त्यानंतर आता थोडंसं मीठ घेऊया.
दोन पाहुणे पण आले तुझ्यासोबत.
हां, तर दोघी चिकन लवर आहेत ना, तुला आवडतं ना चिकन? हां, बघितलं, दोघींना चिकन आवडतं म्हणून ते आले बघायला.
<laughs>
तर मी थोडंसं हे जाडं मीठ आहे, थोडं मीठ टाकते. तर इथे आपल्याकडे हेच मीठ अवेलेबल आहे.
ओके. पण याने पण टेस्ट छान येते.
हां, ते छान येते. ठीक आहे, मीठ टाकलं. आता हा थोडासा गरम मसाला, हा थोडासा गरम मसाला टाकलाय.
हम्म.
आता पाऊस येतोय, आपण फटाफट करूया. पण आता आपल्याला चूल इथे मांडून चालणार नाही.
आज जावं लागेल आपल्याला.
हा, आता जाऊ दे, आपण आजच्या साईडलाच चूल हे करूया. थोडा चिकन मसाला टाकते मी अंदाजे, थोडासा चिकन मसाला टाकला. पण मेन आपण अद्रक लसूणची पेस्ट नाही टाकली अजून.
हो, ती पेंडिंगच राहिली आहे.
अरे, थोडंसं दही टाकूया, बस झालं. हम्म. हा, आपण आता हे हा थोडंसं तिळकूट टाकूया.
तेच ना, तर खूप छान वाटतंय.
हम्म, पण ना थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. लाल तिखट, हे कलर, हे ऍक्च्युली कलरसाठी आहे.
तसं पण मी मस्त झणझणीत बनवणार आहे. तुम्ही असं बोट चाटून पुसून खाल्ली पाहिजे.
चप्पल बाजूला काढा की.
चम्मच खराब झालाय त्यामुळे हातानेच टाकते.
चालेल चालेल.
एक खोबरं, लसूण, कोथिंबीर त्याचं वाटण आहे, थोडंसं टाकते. फोडणी देताना आपण थोडं टाकूया, आता थोडंसं टाकते मॅरिनेट करताना. ही हिरवी हिरवीगार कोथिंबीर, <laughs>
कोथमीर कोथमीर
कोथिंबीर.
नॉट कोथिंबीर.
गावाकडे म्हणलं गावाकडच्याच भाषा बोलायला पाहिजे.
नाही, इकडची भाषा बोलली पाहिजे.
नंतर बाकी आता बनवताना आता
काय चाललंय बघायचं.
हे छान असं आपण आता मॅरिनेट करायला ठेवूया थोडा वेळ.
दिसणं तर एकदम नेक्स्ट लेवल.
काळ्या मातीमध्ये बसून चुलीवरचं चिकन खाण्याची मजा काय वेगळीच असते.
सगळ्यांना दिसतंय कडून दिसत.
बनवायचं चालू आहे.
<laughs>
कुठं बंगल्यात?
बंगल्यात ना तिथे आतमध्ये. आता थोडं मॅरिनेट करायला ठेवूया ना.
शेजारच्यांच्या तोंडाला पाणी सुटायला लागलं,
हा
चिऊ चिंकू.
पाणी सुटायला लागलं तोंडाला.
<laughs>
चला, हे बघा,
खरं तर असा थोडा रिमझिम असा पाऊस येत होता, म्हणून मग आम्ही आतल्या साईडला चूल मांडली. आणि खूप दिवसापासून चुलीवरचं सुख्खं चिकन बनवण्याची माझी खूप इच्छा होती आणि आज फायनली ती पूर्ण होणार होती.
चुलीवर कधी केलं नाही मी.
थंड.
आणि ते तमालपत्र
तिचा नवरा खात नाही, मटण खात नाही. ती ना ती काळजी ती
वहिनी, ते तेजपत्ता द्या ना, ते टाकायचं होतं आधी, राहू द्या.
ती पण चिरून वाढायचं किती टाकायचं.
लागेल एवढा ना एक किलोला.
हॅलो, आता चल.
हा
साडी बघा ज्योती, चांगली साडी नाही तर न्यायची.
हा हा नाही नाही,
घरगुती असं काळं तिखट वापरून बनवलेल्या चिकनची चव काय भन्नाट लागते ना.
<laughs> पावर आले.
मोठं लाकूड लावून दिलंय का?
हा, ते मोठं वालं लाकूड लावलं त्यांनी. ते वाटून टाकते सगळंच, लागेल तेवढं.
तर मग आधी तेलामध्ये तमालपत्र घालून सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी कांदा परतवून घेतला. त्यानंतर मग हिरवीगार अशी शेतामधली ताजी ताजी कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण असं ते पण दोन्ही तेलामध्ये छानपैकी भाजून घेतलं.
एक चमचा काळा तिखट, त्याच्यानंतर थोडासा चिकन मसाला, चिकन मसाला, त्यानंतर नंतर हे गरम मसाला, तो आपला हा गरम मसाला टाकलाय, मला वाटतं ह्याची गरज नाही ना. हे थोडं कलरसाठी लाल तिखट. चांगले मसाले आता भाजून घेऊया आपण.
ते घाटे फोडतात काळ्या मसाल्याचे.
हा
ते इंस्टावर ते पण सांगेल ते ना, ते मटण शिजलं ते ते कोणचं आहे ना ते
तर आपण व्हिडिओ आडवे काढतो ना
सचिनी रप्पा रप्पा वाढ ते.
हा टाका.
हे बी असं दिसायला पाहिजे.
मी इथे इथे मी इथे.
नाही नाही, हे चिकन दिसलं पाहिजे तिला.
हा
ते म्हणजे ते पटपट शिजल.
पटपट, ह्याला नाही टाइम लागणार चिकन शिजते आपलं पटापट.
त्याच्यात तो वरती बघ, म्हणजे खाली बघ.
चुलीवर जेवण बनवणं सोपं नाही, पेशन्स पाहिजे. हा ना, गॅसवर आपलं पटापट पटापट होतं.
शिजते का नाही चिकन?
हे काय शिजतंय ना.
हे बाकी एवढे खाऊन आणून देते का? लागतं मला धर लगेच. तिथं हांड्यापासून आणून सगळं. बाहेर ओढून करावं लागेल.
शिजलंय का? शिजलं?
आता फायनली आमचं चुलीवरचं झणझणीत असं काळं तिखट वापरून बनवलेलं सुख्ख चिकन रेडी झालं होतं. मस्तपैकी मग सर्व फॅमिली एकत्र पंक्तीने मोकळ्या अंगणात जेवायला बसले. आता मग जे कोणी बोकडाचं मटण खात नाही त्यांच्यासाठीच खरं तर हे चुलीवरचं सुख्ख चिकन बनवलं होतं. I hope friends तुम्हा सर्वांना चुलीवरचं सुख्ख चिकनचा व्लॉग नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.
नाही नाही, एक माघारी किती फोन केलं आज निर्बळ फोन बंद नव्हता माहिती.